बारामतीतील लोकशाहीचा आवाज, जनतेच्या नकळत घेतलेले निर्णय जनतेच्या हिताचे कसे असतील? बारामती नगरपरिषदेत अलीकडेच पारित केलेल्या एका ठरावामुळे पुन्हा एकदा हे स्पष्ट झाले आहे की सत्ताधारी वर्गाला लोकशाहीच्या मूल्यांची आणि जनतेच्या सहभागाची किंमत राहिलेली नाही. दिनांक अठरा मार्च दोन हजार वीस रोजी झालेल्या सर्वसाधारण सभेत बारामती शहर बेघर व झोपडपट्टीधारकांना घर देण्याबाबत हा महत्त्वपूर्ण ठराव मंजूर करण्यात आला. परंतु ज्या नगरसेवकांनी हा ठराव केला त्यांना या ठरावाची पूर्ण माहिती देण्यात आली नाही. आमराई भागातील नागरिक ज्यांना या ठरावामुळे थेट फटका बसणार आहे, त्यांची घरे पडली जाणार आहेत, त्यांना याची कल्पनाही देण्यात आली नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जनतेच्या सल्ल्याशिवाय आणि विश्वासात घेतल्याशिवाय व स्थानिक प्रतिनिधींच्या संमतीशिवाय हा ठराव पारित करण्यात आला. हे लोकशाहीचे नव्हे तर सत्ताधारींच्या मनमानीचे ज्वलंत उदाहरण आहे. लोकप्रतिनिधींना व नागरिकांना बाजूला ठेवून गुपचूप निर्णय घेणे म्हणजे जनतेचा विश्वासघात. जनतेच्या हितासाठी निवडून गेलेले नगरसेवक जर अशा प्रकारे अंधारात ठेवले जात असतील तर मग हा ठराव जनतेसाठी नव्हे तर कोणाच्या तरी फायद्यासाठी आहे असा संशय येणे स्वाभाविक आहे. सत्ताधारी पक्षाचा नगरसेवक होऊन गुलामी करणे किती घातक आहे. वंचित बहुजन आघाडीचे स्पष्ट मत. वंचित बहुजन आघाडीचा ठाम विश्वास आहे की जनतेच्या सहभागाशिवाय घेतलेला कोणताही निर्णय हा जनविरोधी असतो. नगरपरिषदेत होणारा प्रत्येक ठराव जनतेच्या हिताचा, पारदर्शक आणि सर्वपक्षीय सहमतीने झालेला असावा, हीच खरी लोकशाही. परंतु आज बारामतीत सत्ताधारी गट जनतेला अंधारात ठेवून त्यांची घरे पाडण्याचा ठराव मंजूर करतो, हे जनतेला व नगरसेवकांनाच माहिती नसतं, हे खूप दुर्दैवी आहे. यातून हेच दिसत आहे की विकासच्या नावाखाली लोकांची जमीन, झोपडी किंवा हक्क हिरावले जातात. ही परिस्थिती बदलायची असेल तर आता जनतेला जाग व्हावे लागेल व सत्ताधारी गटाला त्यांची जागा दाखवावी लागेल आणि येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जनतेसाठी झटणाऱ्या प्रामाणिक, अभ्यासू युवा कार्यकर्त्यांना निवडून द्यावे लागेल. यासाठी जनतेला आवाहन. बारामतीच्या जनतेनो, तुमच्या हक्कावर गदा आणणारे ठराव तुमच्या नकळत होतात, तुमच्या निवडून दिलेल्या प्रतिनिधींनाच माहिती दिली जात नाही आणि तुमच्या घरावर, जमिनीवर निर्णय घेतले जातात. हे लोकशाहीला शोभेल का? आता वेळ आली आहे प्रश्न विचारण्याची, उत्तर मागण्याची आणि योग्य प्रतिनिधी निवडण्याची. वंचित बहुजन आघाडी पारदर्शकता, जबाबदारी आणि जनतेच्या थेट सहभागावर विश्वास ठेवते. म्हणूनच आम्ही बारामतीकरांना एकच आवाहन करतो, जनतेच्या हक्कांसाठी, पारदर्शक प्रशासनासाठी आणि खऱ्या लोकशाहीसाठी यावेळेस मतदान वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार मंगलदास तुकाराम निकाळजे यांना करा.